नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आजपासून आपण एक नवीन सिरीज तयार करतोय, सुरू करतोय, जी तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय छान छान वाटतंय, काय आवडलंय हे मला तुम्ही नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. थंडी खूप पडायला लागली आणि अशामध्ये कधी आपला घसा दुखतो, कधी आवाज बसतो, कधी सर्दी होते, कधी कणकण वाटते, कधी हातपाय दुखतात. आणि थंडीमध्ये असं थोडंसं जरी क्लायमेटमध्ये चेंज झाला तरी आपल्या शरीरामध्ये सुद्धा काही ना काही आपल्याला असं वाटतं की थंडीमुळे बदल होतात. तर या सगळ्यापासून वाचण्यासाठी आपल्या आजींनी, आपल्या पणजींनी खूप सारे असे आपल्या घरात, स्वयंपाक घरातले पदार्थ जे आपण वापरून आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करू शकतो. आजीबाईचा बटवा हे पूर्वापार चालत आलेलं अगदी घरगुती औषधांचं एक खूप मोठं भांडार आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच आजपासून आपण स्वयंपाकघरातील दवाखाना अशी ही एक नवीन सिरीज चालू करतोय, जी साधारण एक दहा पंधरा भागांची नक्की असेल. तर प्रत्येक भाग बघायला विसरू नका. घरच्या घरी तुमच्या स्वयंपाकघरात आढळणाऱ्या सगळ्या पदार्थांपासून तुम्ही रोजच्या रोज तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग करू शकता. आणि केवळ थंडीतच नाही तर वेगळ्या वेगळ्या ऋतूमध्ये आपल्या आहारात थोडेसे हे पदार्थ समाविष्ट करून तुमची तब्येत, तुमची इम्युनिटी छान ठेवू शकता. तर आज आपण जे बघणार आहोत, तर तुम्ही बघितलं असेल की आपण थंडीमध्ये मुख्यतः स्निग्ध पदार्थ वापरतो. शेंगदाणे, तीळ, जवस, फ्लॅक्सीड्स ह्या सगळ्याचा वापर आपण हल्ली खूप प्रमाणात करतो. पण प्रत्येक वेळेला प्रत्येक वेगळी वेगळी चटणी बनवून ठेवायला आपल्याकडे तेवढा वेळही नसतो की शेंगदाण्याची चटणी बनव, फ्लॅक्सीड्सची बनव, एवढा कुठे वेळ आहे. सो आज मी तुम्हाला जी दाखवणार आहे ती अशाच आपल्या स्वयंपाकघरातल्या सात पदार्थ जे आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करतात, आपली तब्येत चांगली ठेवतात, आपल्याला खोकला झाला, कफ असेल तर कफ पातळ करण्याचं काम सुद्धा अळशी करते. तर असे हे सगळे सात पदार्थ वापरून आपण एक चटणी करणार आहोत जी तुम्ही भाकरी बरोबर खाऊ शकता, पोळी बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. अगदी मुलांनी खाल्ली नाही तर कुठल्या पराठ्यामध्ये मिक्स करू शकता. आणि अशी ही सुपर फूड चटणी तुम्ही नक्की करून ठेवा. अगदी दहा मिनिटात तयार होणार ही चटणी आहे. याच्यामध्ये एखादा जिन्नस तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, बाकीचे जिन्नस करून करा. याच्यामध्ये मुख्यतः कढीपत्ता आहे, शेवगा आहे, तर मस्त मस्त पदार्थ आणि खूप टेस्टी, खूप टेस्टी ही चटणी लागते. नक्की करून बघा. आणि आपल्या या सिरीजला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या. थंडी सुरू होते, आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. स्वयंपाक घरातील दवाखाना भाग एक, ओमेगा आणि प्रोटीननी भरलेली सुपर फूड चटणी. चला करा.
चला आपण मस्त ही चटणी बघूया. आणि सुरुवातीला मी फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घेते आणि त्याच्यावर कढीपत्ता आहे, माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता आहे, थोडासा उन्हात हे करून. तुमच्याकडे जर ताजा असेल तर परतवायला थोडासा वेळ लागेल, हा सुका असल्यामुळे पटकन परतवला जातो. तर हा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता साधारण एक वाटी घेतलेला आहे मी, त्याची पानं काढून एक वाटी भरून. आणि कढीपत्त्यामध्ये सुद्धा खूप गुणकारी असे पदार्थ आहेत जे आपल्या शरीराला अतिशय चांगले आहेत. त्याच्यानंतर मी इथे घेतलेत थोडेसे शेंगदाणे. नैवेद्याची वाटी असते तेवढेच भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. जर वजनच म्हटलं तर एक पंचवीस ते तीस ग्रॅम शेंगदाणे आहेत हे. छोटी नैवेद्याची वाटी आणि त्याच वाटीने सगळं भरून बाकीचं सामान घेते मी. फक्त कढीपत्ता मी जास्त घेतलेला आहे. आणि शेंगदाणे हे छान त्याच तेलावर परतवायचे आणि त्याच्यात त्या छोट्या नैवेद्याच्या वाटीभर घातलेले आहेत फ्लॅक्स सीड्स किंवा अळशीच्या बिया. त्याच्यानंतर चिवड्याचं डाळं घातलेलं आहे आणि तीळ घातलेले आहेत, तुम्ही बघू शकत असाल. तर याच्यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, त्याच्यानंतर चिवड्याचं डाळं आणि फ्लॅक्स सीड्स असं सगळं घातलेलं आहे आणि हे परतून घेतलं आहे. थोडासा लसूण घालते मी, एक किती पाच ते सहा पाकळ्या त्याला चव येण्यासाठी. आणि आता तुम्ही बघत असाल तर हा वाळलेला शेपू सॉरी वाळलेला शेवग्याचा पाला आहे, मोरिंगा. हा मी वाळवून घेतला उन्हामध्ये कढीपत्ता आणि थोडे शेवग्याची पानं. आणि ही तर मी नुसते ड्राय रोस्ट केलेले आहेत, याला वेगळं असं तेल वगैरे वापरलेलं नाही आहे. आणि हे सगळं सामान आपण साहित्य एकत्र काढून घेतलं. तुम्ही बघत असाल तर कढीपत्ता, शेवगा आणि हे सगळ्या चार प्रकारच्या डाळींचं मिश्रण आणि लसूण, असं हे सात धान्य होतात आपले, सात प्रकार होतात. आणि ही चटणी अतिशय चविष्ट, अतिशय आरोग्यदायी आहे. वेगवेगळ्या चटण्या करण्यापेक्षा तुम्ही एकच चटणी रोज खाल्लीत तरीसुद्धा खूप छान लागतं. आपल्याला हे सगळं आता मिक्सरमधनं काढायचं आहे. तर आधी हे जे बाकीचं आहे शेंगदाणे, डाळं, लसूण आणखीन तर ते मी आधी फिरवून घेते आणि मग कढीपत्ता आणि शेवगा ॲड करेन. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट ॲडजस्ट करू शकता. तर हे जे मी घातलं आधी हे मी बेडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे, हे ज्याच्यामुळे रंग येईल. थोडा गूळ आणि थोडा आमसूल घातलेला आहे, यामुळे चटणी फार चविष्ट लागते. तुम्ही बघितलं असेल तर चटणीचा कलर बघा. आणि त्याच्यानंतर आता मी याच्यामध्ये हा जो आपला पाला आहे, शेवग्याचा पाला, कढीपत्ता, हे सगळं फिरवून घेणार आहे. ही चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पराठ्याबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, गरम गरम भाताबरोबर, वरण भात, तूप त्याच्याबरोबर. जर मुलं खात नसेल तर पराठ्याच्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता. तर नक्की करून बघा अशी ही आरोग्यदायी आणि छान चटणी.